तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज रात्री निघायचं आहे आपल्याला प्री वेडिंग शूटसाठी. तर त्याआधी आपल्याला पहिले जायचं आहे गाडीचा टायर चेंज करायला, गाडीला वॉश पण करायचं आहे. सो पहिले तर आपण जाऊ गाडीचा टायर चेंज करायला. खाली दीपक आहे का बघू, दीपक असेल तर दीपकला पण घेऊन जाऊया. हा ब्लॉग नक्कीच पूर्ण बघा आणि आवडलाच तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया थोड्याच वेळामध्ये. तिकडे मागले टायर एक फुटला होता, तो चेंज करायचा आहे. तिथं स्टेपनी लावलेली आपण. जाऊया पटकन पटापट मध्ये. किती घाण झाली आपली गाडी बुवा,
भरपूर घाण झाली आपली गाडी.
मित्रांनो आपण आलोय टायर घ्यायला अँड आपण सीएटचा टायर फायनल केला आहे, काहीतरी 2900 समथिंग. तर बघूया आता टायर लावतात आपल्या ते. गाडी पण खूप मागली आपली. टायर फिटिंग चालू आहे इथं. नाही रे, डेंजर काम आहे, फुल्ली ऑटोमॅटिक. सर्व काय होणार ऑटोमध्ये.
तुला असं नाही वाटत आहे जरा जास्त लाइनिंग?
आता मला दमलो मी आता बुवा.
दमू नकोस तू, लाइनिंग बघ जरा.
आता हिला खर्च करून जमलो बुवा आपण. आपण आता नवीन करूया काहीतरी.
काय करायचंय?
गाडीच नवीन घेऊया आपण.
गाडीच नवीन घेऊ.
काय नाही करायचं, गाडीच नवीन घ्यायचा.
किया किया कार्निवल घेऊ.
त्यादिवशी खूप मेहनत केली. हे असं पटपट केलं. हे गाडी ठेवायचं का आपल्या?
हा.
इझी. सो आपला टायर झालाय रेडी अँड आपल्या इथं लावायला आपला
व्हील बॅलन्सिंग बघायला गेला, गाडी लेफ्टला जाते थोडी.
लावा ना माहितच.
हा, तोच करू.
सो गाईज टायर आपला लागलेला आहे भाई,
तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता. पैसे पण गेलेत आपले. अभी व्हील अलाइनमेंट होते. बहुत खर्च लागला.
व्हील बॅलन्सिंग करून घेणं गरजेचं आहे. गाडी लेफ्टला जाते या.
जायच्या आधीच खर्च चालू आले.
काय नाही.
I hope पुढे जाऊन खर्च ना द्यावा हिने, सुखरूप नेईल आम्हाला असं वाटतंय.
येणार येणार, सुखरूप नेणार आपल्याला. Don't worry.
Don't worry, tension नाही घ्यायचं. अजून 1-2 वर्ष काढायचे, अजून 1 वर्ष काढायचे.
एक वर्ष असं थोडी आहे, नंतर पण राहणार.
बॅलन्सिंग चालू आहे अँड डन. रेट चालू केला आपण थोडा.
त्यासाठी आपण बॅलन्सिंग करतो मग. ते करतील आता, ते करताय. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, सगळे प्लस मायनस चालू आहे. मित्रांनो, आपले अलाइनमेंट कंप्लीट झाले आता अँड डन.
ते खालचा होता ते रेडमध्ये तो थोडा आउट होता. ते खालचे आफ्टर करेक्शन आहे तो असतो.
हा.
प्लसमध्ये 7 होता आणि प्लसमध्ये 5 होता ना, ते आफ्टर करेक्शन घेतलं होतं.
हा. ओके.
आपल्याला घ्यायचा होता मायनसमध्ये 3 किंवा प्लसमध्ये 3, 3 मध्ये घ्यायचा होता. मी 0 0 घेतला आणि राईट साईडचा मायनसमध्ये 2 घेतला.
अच्छा. बऱ्यापैकी आउट होता का?
नाही, थोडं थोडं 5 मिनिटं.
बाजूला हो बाजूला.
चलो गाईज,
चला, झालेले.
झालं आपलं सर्व काम, आता खरेदी झाले आणि आपण चाललो आता गाडी वॉश करायला.
खरेदी खरेदी.
म्हणजे आज 3500ला कुठेच घोडा नाही लागणार, 3500 रुपये जाणार आज, कारण का 2900चा टायर आहे आणि 300 रुपये ते अलाइनमेंटचे गेलेत. बघूया. पोचलो आम्ही CNG भरायला. जास्त नाही टाकायचं, थोडंच टाकतोय CNG, कारण का इव्हिनिंगला परत आम्हाला फुल करायचं आहे ते. आता आपण चाललो आहे बिर्याणी आणायला. खूप बिर्याणी खायचं मन चाललं होतं, तर घरी पण कोण नाही आहे आपल्या अँड जेवायला पण काय बनवलं नव्हतं, सो बिर्याणी आणू आता जाऊन. आपण आणले बिर्याणी आता, बिर्याणी दरबारची. तर पहिले तर आपण जाऊ घरी अँड फ्रेश वगैरे होऊन लगेच जेवायला बसू. सो आता खूप एक्साइटमेंट होते की कधी खोलतोय आणि कधी खातोय ते. क्या स्वाद रहेगा इसका, देखते हैं अभी. आपल्याला हे दिलाय एक, हा हा डायरेक्ट पलटी मारायची इच्छा होते. हा हा काय वास येतोय, काहीच काय वास येतोय, भेंडी कडाक. आणि आपल्याला दिलाय रस्सा अँड रायता. सो पटापट खाऊया. तर मित्रांनो, आपण आलोय शॉपवर आता अँड आपली डेलीची ऑर्डर असते कंपनीतली, ते फॉर्म कंप्लीट करतोय. या साईडला भजी रेडी आहेत अँड इथं वडे पण रेडी आहेत. अँड मम्मी आपलं रोजचा डेली रुटीन करते. बस असं झापचूक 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 सर्व. आलोय घरी अँड आपल्याला कपडे वगैरे भरपूर काय पॅक करायचं आहे, आपण काहीच नाही पॅक केलं आहे. अँड नंतर खूप काही होणार आहे एवढं नक्की आहे. सो आलो आहे पहिले, आता मग कपडे घेऊ, पहिले इस्त्री मारायला जाऊ. तर इस्त्री मारून झाल्यानंतर पॅकिंग वगैरे, बाकी कॅमेरा वगैरे पॅक करायचे, पूर्ण टीम येणार, भरपूर काय काम आहेत अजून. सो पहिले तर येऊया अँड कपडे पॅक करूया पहिले. आपला बोरिया बिस्तर पॅक केला आहे आपण आणि आपण चालूया आता कपड्यांना इस्त्री मारायला. अजून चप्पल पण आणायचं आहे, सो चप्पल आणायला पण जाऊया. आणि अजून 2-3 कामं आहेत, ती पण करायचं आहेत, ती पण करूया लवकरात लवकर.
एक तास झाला मी चप्पलच शोधतोय, अजून चप्पल भेटत नाही मला. आता बघू लास्ट, जर भेटली तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर मग आपल्या आहे ती चप्पल घालून जावा, बघूया. अँड आता क्लायंटचे मग फोन येऊन गेले की किती वाजता निघायचं आहे, समथिंग 12 वाजता निघायचं आम्ही बोललो आहे त्यांना. तर बघूया आता किती वाजता निघतो. अँड बघू आता, आता जाऊ ऑफिसला जाऊ थोड्याच वेळात. अँड ऑफिसला जाऊन मग डिस्कस करूया थोड्या काही गोष्टी. आपण चप्पल परचेस केले मस्त 200 रुपीजची. अँड आपण आलो आता ऑफिसला, सर्व सामान आहे, लेन्स आहे, कपडे पण इस्त्री मारलेत. सो ऑफिसला जाऊन बघूया आपण. गुड मॉर्निंग भावा.
गुड मॉर्निंग भावा, कसा मग तयारी कशी चालली आहे?
तयारी एकदम जोरदार चालली भावा.
हा, miss you guys, miss you.
हे काय, Miss you, miss you too भावा.
हे का आणला?
अरे कपडे इस्त्री मारले ना भावा.
अरे बापरे, याची तयारी बघा, इस्त्री इस्त्री मारलाय भाईने.
हा वा, कसं झालं शूट तुझा?
ब्लॉगर आपला Prashant फोटोग्राफर. भाई शूट एकदम भारी झाला, मजा आली.
मजा आली?
बघायचं का तुला एक डेमो?
दाखव ना. हिचा फोटो कुठं काढला गेलता तू?
अरे ते लाईट रूमचा कॅटलॉग चुकून ओपन झाला.
सो गाइस अपना सेट गया था शूट करने आज.
अरे मला चाललेत ना एकटा एकटा सोडून.
हा हा,
आता याचा बॅकग्राऊंड रिमूव्ह होईल, मस्त एस्थेटिक एकदम.
हॅलो,
छान छान.
चला मग निघायचंय ना आपल्याला प्री वेडिंगला.
आपल्याला निघायचंय आता, सर्व रेडी करा, जेवण वेळ.
प्रतीक्षा आणि कोणाच्या प्री वेडिंगला झालोय आपण?
प्रतीक्षा अँड विशाल.
प्रतीक्षा आणि विशाल यांच्या प्री वेडिंगला आम्ही निघणार आहोत आता थोड्याच वेळात. आमची तयारी ही जल्लोषात चालू आहे.
गाडी वगैरे वॉश करून आणले
गाडी एकदम छानपैकी धुवून आणलेली आहे, आतून बाहेरून. सीट बेल्ट पण धुवून आणले आज.
बाबो. Good night,
charger राहू दे इथेच. चार्जर इथे राहू दे ना, तुला काय करायचं?
good night बाबा, Good night.
Good night, see you soon. वा, मिस you.
भेटूया आपण बाबा उद्या परवा.
Miss you. तुम्ही जाणार ना मला सोडून? मिस you, बरोबर बोललास. मिस you बोलणार ना मी.
तू चालला आम्हाला सोडून, तू पण आम्हाला चालला सोडून.
मी पण चाललेलो, पण आता काम.
तर चाललो आता मित्रांनो वरती, जेवण वगैरे घेतो आधीच, नंतर टाइम नाही भेटणार.
तुला मिळणार ना भाई, तुला एक अलिबागची सफर करू का ना?
पटापट जेवून घेऊया.
फटाफट जेवून घेऊया आणि चला निघूया साताऱ्याला.
एक काम करशील का मला?
काय बोल?
मला भजी खायची इच्छा झाली का?
मग ही दोन वांगी कशाला घालू मग? दोघांना दोन पोले करू मम्मीला तुला.
कर ना, पोळा कर, माझी इच्छा पूर्ण करतो. तो आपल्यासाठी पोळा बनवलेला आहे मस्तपैकी.
अरे बा, तू एकट्या माणसाला किती पाहिजे? आणि वांगा पण करते ना.
आईला त्रास देतो आपण. बस
हा?
वांगा, अजून पप्पांसाठी भाजी अलग आहे, मम्मीसाठी अलग, आणि आपल्यासाठी बेसनचा पोळा,
हा. नुसता करते तेल कांद्यावर. माझ्यासाठी वांग भजी.
भजी. आपण भजी खायचा. तर मित्रांनो जेवण वगैरे सर्व झालं आहे आणि आम्ही बॅग वगैरे पॅक केलं आहे. तर आता मी निघतोय प्री वेडिंगसाठी. सो हा ब्लॉग इथेच एंड करतोय. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.